सध्या महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यात असणाऱ्या पंचतारांकित रांजणगाव एमआयडीसी मधील MEPL म्हणजेच महाराष्ट्र एनव्हायरो पॉवर लिमिटेड या रसायन प्रक्रिया करणाऱ्या कंपनीच्या विरोधात बाधित पाच सहा गावचे शेतकरी तसेच सरपंच व ग्रामस्थांशी पुणे येथे उपजिल्हाधिकारी बारवकर यांच्या अध्यक्षतेखाली सोमवार दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी बैठक झाली. यावेळी या पाच सहा गावचे प्रतिनिधी कमालीचे आक्रमक झाले होते. शेवटी अधिकाऱ्यांना धारेवर धरल्यानंतर पंधरा दिवस कंपनी बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला. या पंधरा दिवसात कंपनी प्रशासन वरिष्ठांशी बैठका घेऊन लोकांच्या मागणीनुसार कंपनी बंद करण्याच्या प्रक्रियेला सामोरे जाणार आहे. तसेच अठ्ठावीस ऑगस्टचे रास्ता रोको आंदोलन हे तात्पुरते स्थगित करण्याचाही निर्णय सर्व लोकांनी यावेळी जाहीर केलाय. यावेळी शिरूरचे तहसीलदार बाळासाहेब म्हस्के, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रशांत ढोले, रांजणगावचे पोलीस निरीक्षक वाघमोडे, MEPL director Asif Hussain, A G M Ganesh Naravade, Ranjangaon एमआयडीसीचे कासार ठाणगे आदी अधिकारी उपस्थित होते. या बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेत उपजिल्हाधिकारी सचिन बारवकर व महाराष्ट्र प्रदूषण नियामक मंडळाचे प्रादेशिक अधिकारी जगन्नाथ साळुंके यांच्या प्रतिक्रिया घेतल्या आहेत आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
पण तोपर्यंत कुठलीही कार्यवाही तिथं होऊ नये, मोजणीची याची त्याची होऊ नये, ती आम्ही होऊन देणार नाही.
नाही नाही दुसरी गोष्ट म्हणजे तोपर्यंत कंपनी चालू होणार नाही.
नाही,
हा हा.
हा, बंदच.
निर्णय दिलाय महाराष्ट्र इनोरो पॉवर कंपनीला की कंपनी त्यांनी पंधरा दिवस बंद ठेवायची. पंधरा दिवसामध्ये ते अहवालाची कार्यवाही वरिष्ठांपर्यंत दोन्ही म्हणजे एम I D सीच्या ऑफिसकडनं जाईल, एम पी एम पी एस सीकडनं जाईल आणि पुढचा आदेश आल्यानंतर काय निर्णय होईल तोपर्यंत आपण अठ्ठावीस तारखेचा रास्ता रोको आपण स्थगित करतो.
तात्पुरतं.
तात्पुरतं आपण सुद्धा तात्पुरतं पुढची दिशा जर त्यांनी कोणत्याही प्रकारचा गैरप्रकार जर महाराष्ट्र पॉवर इनोरा कंपनीने केला तर त्याची सर्वस्वी दोन्ही प्रशासनावरती जबाबदारी असेल, मग पोलीस प्रशासन असेल, एम I D C प्रशासन असेल, त्यांनी त्यांची जबाबदारी घ्यायची.
तात्पुरतं. पुढची दिशा ठरवली जाईल.
अ, साहेब, जे MEPL च्या संदर्भात जे अ, पाच सहा गावचे अ, शेतकरी आंदोलक आंदोलन करणार होते, रास्ता रोको, आज जी तुमच्या अध्यक्षतेखाली मिटिंग झाली, काय निर्णय निघाला?
आज दुपारी तीन वाजता पाच सहा गावाचे, सात आठ गावांचे सगळे शेतकरी आले होते. त्यांनी त्यांचं भावना अतिशय तीव्रपणे मांडल्या. त्या भावना आम्ही ऐकल्या, समजावून घेतल्या. त्यामध्ये त्यांचे विशेष करून दोन मुद्दे होते की ते पाणी हॅझर्डस आहे आणि विषारी आहे आणि त्यांच्या जीविताला धोका आहे, मनुष्य, जनावर सगळ्यांना धोका आहे. त्या पद्धतीने सदरचा विषय हा एम पी सी बी म्हणजे पोल्युशन महामंडळात असल्यामुळे त्याच्यामध्ये पोल्युशन मंडळाचे प्रादेशिक अधिकारी साळुंके यांनी त्यांना कंपनीला सांगितलं तोंडी की एक दहा पंधरा दिवस अं, आपण स्वतःहून कंपनी बंद ठेवावी. जो काही एक ऑगस्ट दोन हजार चोवीसचा त्यांच्या पोल्युशन डिपार्टमेंटचा तपासणीचा अहवाल आहे, त्या तपासणी अहवालाच्या अनुषंगाने तात्काळ ते वरिष्ठ कार्यालयाला अहवाल पाठवणार आहे.
त्यामुळे ते कंपनीचे जे आलेले होते प्रतिनिधी आणि हुसेन, त्यांनी स्वतःहून सांगितले की मी कंपनी दहा दिवसासाठी बंद ठेवतोय. कंपनी बंद ठेवतोय ह्याच्यामध्ये परत गाड्या ज्या होत्या त्या गाड्या बंद ठेवतोय आतमध्ये, परंतु स्टाफ जो आहे तो स्टाफ त्यांनी दीडशे स्टाफ पन्नास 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 असा तीन शिफ्टचा दीडशे स्टाफला फक्त परवानगी दिली, कारण ऑलरेडी त्यांच्याकडे जो आलेला माल आहे त्याच्यावर काय कारवाई प्रक्रिया करायची असेल, जुना मेंटेनन्स वगैरे असेल, ऑपरेटर्स वगैरे असतील, त्यासाठी त्यांनी ते विनंती केली आणि शेतकऱ्यांनी पण ती मान्य केली. दुसरा दिवशी आता बासष्ट एकर त्यांना परत दिलेली आहे. ते दोन हजार एकवीसला त्यांना बासष्ट एकर वाटप केलेली आहे. तर तो प्रचंड गावात त्यांच्या सर्व गावातील शेतकऱ्यांचा त्याला विरोध आहे की ते सदरच्या जागा त्यांना देऊ नये. तर ते सदरच्या जागेचा सुद्धा अहवाल आम्ही आजच्या बैठकीचा रेफरन्स घालून ते आम्ही शासनाला पाठवतो.
अठ्ठावीस तारखेला जे रास्ता रोको ठरलं होतं त्याच्या संदर्भात.
तर शेतकऱ्यांनी ते रा-, रास्ता रोको जे ठरवलं होतं ते शेतकऱ्यांनी तात्पुरतं स्थगित केलेलं आहे. त्यांनी समजून घेतलेली आहे भूमिका, जो तांत्रिक विषय आहे, ऑफिशियल पत्र व्यवहार, तर त्यासाठी त्यांनी सुद्धा स-, समंजस्याने स्वतःहून तात्पुरती स्थगिती दिलेली आहे.
सर, आता जी MEPL संदर्भात जी मीटिंग झाली, काय तोडगा निघाला आणि अठ्ठावीस तारखेला जे रास्ता रोको होतं त्या संदर्भात काय?
जी स्थानिक लोक आहेत त्यांच्या प्रदूषणाचा प्रश्न फार मोठा होता. तसा ऍडिशनल जो प्लॉट देतात पासष्ट गुंठ्याचा, त्याच्याविषयी पासष्ट एकराचा, त्याविषयी मोठा प्रश्न निर्माण झालेला होता. त्या अनुषंगाने दोन तास आम्ही मिटिंग घेतलेली आहे. लोकांच्या ज्या काही भावना आहेत त्या मी शांतपणे ऐकून घेतलेल्या आहेत आणि अठ्ठावीस तारखेचे जे काही आंदोलन आहे ते स्थगित करण्यासाठी विनंती केली होती. त्याची त्यांची मागणी मुख्य होती की पासष्ट एकराचा जो काही भूखंड आहे तो रद्द करावा आणि जोपर्यंत तुमचा निर्णय होत नाही तो कंपनीला पंधरा दिवस बंद करावा, अशी त्यांची मागणी असताना आम्ही कंपनीला विनंती केली की तुम्ही स्वतःहून पंधरा दिवस काम थांबवा. आम्ही त्यांना आता प्रस्तावित आदेश देतो. ते प्रस्तावित आदेश उल्लंघन जे केलेलं आहे त्या अनुषंगाने त्याची पुढील कारवाई त्याच्यानंतर होईल. दुसरा मुद्दा पासष्ट एकराचा आहे, त्याच्या संदर्भात माननीय सरांनी सांगितले, तेही वरिष्ठांना कळतील, त्याच्या संदर्भातील निर्णय होईल. असे ही सर्व मागणी आणि त्यांचे विनंती मान्य केल्यानंतर आम्ही आमचं म्हणणं मांडल्यानंतर त्यांनी अठ्ठावीस तारखेचे जे काही आंदोलन ते स्थगित केलेलं आहे. पुढचा निर्णय पंधरा दिवसानंतर, दहा दिवसानंतर आम्ही तुम्हाला सांगू.
आता जी एम ई पी एलची मीटिंग झाली त्या संदर्भात काय तोडगा निघाला? अठ्ठावीस तारखेचं जे आंदोलन ठरलं त्याचं काय झालं?
गेली दहा बारा वर्ष निमगाव भोगी, अन्नापूर, कर्डलवाडी, रामलिंग आणि बाकीच्या सगळ्या गावांचा जो लढा एम ई पी एल कंपनीच्या प्रदूषणासंदर्भात चालू होता, त्यावरती आज एक निर्णायक बैठक एम I D सीचे R O, M P C बीचे आर ओ, शिरूरचे डी वाय एस पी, शिरूरचे तहसीलदार आणि कंपनीचे अधिकारी आणि उपस्थित सगळे ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत बैठक झाली. ग्रामस्थांनी आणि सगळ्या आंदोलकांनी बिनतोड युक्तिवाद केले आणि त्या बिनतोड युक्तिवादांचा परिणाम म्हणून एम I D सीचे आर ओ साळुंके साहेब यांनी कंपनीला प्रस्तावित कारवाईला प्रस्तावित कारवाईचा अहवाल मुंबई कार्यालयातून येईपर्यंत पंधरा दिवस कंपनी बंद ठेवण्याचे तोंडी आदेश दिलेले आहेत आणि कंपनीचे अधिकारी आसिफ हुसेन यांनी सुद्धा ते तोंडी आदेश मान्य केलेले आहेत. ग्रामस्थांच्या या लढ्याला आज जे यश आले त्याबद्दल मी सगळ्या ग्रामस्थांचं आणि आंदोलकांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि जोपर्यंत शेवटपर्यंत हा लढा आमचा जात नाही, जोपर्यंत कंपनी कायमस्वरूपी बंद होत नाही, तोपर्यंत सगळे ग्रामस्थ एकजुटीने या लढ्यामध्ये सामील होतील.
सगळ्या शूटिंग घेतो थोडंसं.